नमस्कार. आजचं आसन आहे उष्ट्रासन. संस्कृतमध्ये उष्ट्र म्हणजेच उंट आणि या आसनाच्या अंतिम स्थितीमध्ये आपलं शरीर एखाद्या उंटाप्रमाणे दिसतं, म्हणूनच हे नाव. तर ही प्रॅक्टिस कोणी करू नये. जर तुमचे गुडघे किंवा मणका कमजोर असेल, स्पॉन्डिलोसिस असेल मणक्याचा, तर ही प्रॅक्टिस टाळावी. पोटाचा एक काही ऑपरेशन झालं असेल तर ही प्रॅक्टिस करू नये. हाय ब्लड प्रेशर किंवा हार्टचा कोणता प्रॉब्लेम असेल तर एखाद्या योग शिक्षकाच्या उपस्थितीमध्ये ही प्रॅक्टिस करावी आणि मासिक पाळी आणि प्रेग्नन्सीच्या वेळेस ही प्रॅक्टिस टाळावी. तर या आसनाचे फायदे काय आहेत? एखादं उंट आपल्या पृष्ठभागामध्ये पाणी भरून ठेवतं, म्हणूनच ते वाळवंटामध्ये जास्त दिवस राहू शकतं, हीच त्याची खासियत आहे, बरोबर? तर तशाच प्रकारे उष्ट्रासनमध्ये आपलं छातीचा भाग असा एवढा चांगल्या प्रकारे ओपन होतो की आपण जास्तीत जास्त हवा भरू शकतो आपल्या फुफ्फुसांमध्ये. म्हणजेच या आसनाने आपल्या फुफ्फुसांची क्षमता चांगली होते. ज्या मुलींना किंवा बायकांना वेळेवर मासिक पाळी येत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम आसन आहे. या आसनाने आपली पचनक्रिया पण चांगली होते. थायरॉइड ग्लँड चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी पण हा एक खूप उपयुक्त आसन आहे. या आसनाने आपल्या पाठीचे स्नायू आणि मणका पण मजबूत होतो. तर आता आपण पाहूया हा आसन कसा करायचा. आणि ज्यांना येत नसेल पूर्ण आसन त्यांच्यासाठी पण मी एक सोपा मार्ग दाखवणार आहे. तर बघूया. तर या आसनामध्ये तुम्हाला गुडघ्यांवर अशा प्रकारे उभा राहायचंय. यामध्ये तुमच्या गुडघ्यांमध्ये तुमच्या खांद्या एवढं अंतर असेल. मी साईडने आता दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल आसनाची अंतिम स्थिती काय आहे ते. आता हात तुम्हाला खांद्यांच्या लेवल पर्यंत उचलायचे आणि गोल फिरवून मागे घेऊन जायचे. पहिले उजवा हात उजव्या टाचेवर, तर डावा हात डाव्या टाचेवर आणि पाठीला पुढच्या साईडला ढकलायचं किंवा हिप्सला पुढच्या साईडला ढकलायचं आणि डोकं मागे. जर पूर्ण स्थिती तुम्हाला जमत नाहीये तर पहिली स्थिती म्हणजे गुडघ्यावर तुम्ही उभा राहिला, पायांमध्ये अंतर आहे आणि तुम्हाला कमरेवर अशा प्रकारे हात ठेवायचे. आता हिप्सला पुढे ढकलायचे, डोकं मागे. घेताना हळूच परत दोन्ही हात रिलीज आणि पाहिजे तर तुम्ही थोडा वेळ अशा प्रकारे रिलॅक्स करू शकता, ज्याच्याने तुमच्या मणक्याला थोडा आराम मिळेल. आणि तुम्हाला जेवढा वेळ हा आसन करता येतो तेवढ्या वेळच करा. जे मी नेहमीच सांगते, उगाच ओढाताण करून प्रॅक्टिस करू नका. पाच सेकंद असलं तरी चालेल. तर हा आसन नक्की करून पहा आणि करून कसं वाटलं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.